नमस्कार, मी अपर्णा, Assal Swaadमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल तसेच सर्वजण ही तयार होणारी रेसिपी आवडीने खातील अशी ही कारल्यापासून बनवतोय. कारली म्हटली तर कडू म्हणून मुलं खाण्यास नकार देतात, पण हीच कारली आपण आज अशा पद्धतीने बनवू की ती कडू अजिबात लागत नाहीत. तसेच ही खाताना आपण नक्की कारलीच खातो ना असा प्रश्न पडेल, इतकी छान होतात. तर ती बनवण्याची पद्धत आज आपण बघतोय. तर आज आपण चटपटीत असं कारल्याचं भरीत कसं करायचं हे बघूया. तर इथे आपण सहा ते सात छोटी छोटी कारली घेतलेत. आता ही आपण दोन ते तीन वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेऊ. कारली धुताना ती व्यवस्थित हलक्या हाताने धुवायची, जेणेकरून कारल्यावरील जे काटे आहेत ते तुटणार नाहीत, पण त्यावरील असणारी घाण धूळ माती ही व्यवस्थित निघेल अशी धुवायची. आणि इथे आपण ही कारली स्वच्छ अशी धुवून घेतलेत. आता ह्या कारल्यांना आपण पूर्ण चिरणार नाही, तर फक्त उभी एक चीर पाडून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे देठ आहेत ते काढून टाकू आणि दुसऱ्या बाजूचं सुद्धा थोडंसं कट करून टाकू आणि अशी ही उभी चीर पाडून घेऊ. तर कारल्याचे दोन तुकडे होणार नाहीत, तर फक्त अर्धच कारलं चिरून घ्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने उभे चिरून घ्यायचे. आता यामधील बिया ह्या कोवळ्या आहेत त्यामुळे त्या काढायच्या नाहीत, मात्र कारला आतून किडलेलं तर नाही ना हे आवर्जून चेक करायचं, कारण कारली वरून कितीही छान दिसत असली तरी आतून किडलेली असण्याची जास्त संभावना असते, त्यामुळे आत व्यवस्थित बघायचं. तर असेच आपण सर्व कारल्यांना चिरा पाडून घेऊ आणि इथे या कारल्यांमध्ये बिया ह्या कडक आहेत तर त्या काढून टाकू. कारल्यातील बिया ह्या कोवळ्या आहेत की नाहीत हे कारल्यांना कट करतानाच ते आपल्याला लक्षात येतात. तर हे बघा, ह्या बिया खूप कडक वाटल्या त्यामुळे ह्या आपण काढून टाकू आणि अशीच आपण सर्व कारली चिरून घेऊ. आणि इथे आपण सर्व कारल्यांना चिरा पाडून घेतल्यात आणि यामध्ये एक सुद्धा कारलं हे किडकं निघालेलं नाही, सर्व कारली ही चांगली आहेत. आता आपण ह्या भांड्यात टाकून घेऊ आणि यामध्ये पाणी टाकून घेऊ. कारली ही पाण्यात व्यवस्थित बुडतील इतकंच पाणी टाकायचं, खूप जास्त किंवा खूप कमी टाकू नये. तर हे बघा, इतकं पाणी टाकून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा लिंबाची फोड टाकून घेऊ. लिंबाने कारल्यातील कडवटपणा पूर्ण निघून जातो. इथे आपण लिंबू वापरलाय, पण जर का लिंबू नसेल तर चिंच किंवा कोकम वापरला तरी सुद्धा चालतं. आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊ, याने कारल्यांना व्यवस्थित मीठ लागतं आणि रेसिपी चविष्ट होते. आता हे आपण गॅसवर ठेवून घेऊ आणि गॅसच्या फुल फ्लेमवर नऊ ते दहा मिनिटं शिजवून घेऊ. आता यामध्ये आपण हे शिजवून घेताना यावर झाकण ठेवायचं नाही, तर हे असंच उघडंच ठेवून कारली व्यवस्थित म्हणजे नव्वद टक्के एवढीच शिजवून घ्यायची. पूर्ण म्हणजेच एकदम मऊ होईपर्यंत शिजवली तर त्याचे तुकडे होतील किंवा ते असं एकजीव होईल. थोडीशी हळद टाकून घेऊ तर इथे आपण कारली ही शिजायला ठेवल्यात, तोपर्यंत आपण रेसिपीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर इथे आपण मूठभर शेंगदाणे हे भाजून घेतलेत आणि हा ओल्या नारळाचा तुकडा घेतलाय किंवा सुकं खोबरं घेतलं तरी देखील चालतं, पण ते वापरताना भाजून घ्यायचं म्हणजे त्याची चव खूप ही खूप छान लागते. आणि इकडे आपण मूठभर कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंचाचा तुकडा होईल इतकं आलं घेतले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता आपण खोबरं घेतले त्याचे काप करून घेऊ. इथे आपण हे साहित्य इतकं घेतलंय, तर आपण कारली ही सहा ते सात घेतलेत आणि वजनाने जर पाहिली तर तीनशे ग्रॅम इतकी ही कारली आहेत. तेवढ्या कारल्यांसाठी हा मसाला अगदी बरोबर होतो. तर इथे आपण खोबऱ्याचे काप करून घेतलेत. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या छोट्या भांड्यात टाकून घेऊ. तर घेतलेले सर्व साहित्य आपण टाकून घेतले. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे लाल तिखट मसाला, म्हणजेच आपला घरगुती मसाला. तर तो इथे आपण एक चमचा एवढा मसाला टाकून घेतोय. आपण दोन हिरव्या मिरच्या सुद्धा टाकल्यात आणि हा मसाला तिखट आहे त्यामुळे एक चमचा एवढा टाकून घेतलाय आणि अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. तर आपल्याला रेसिपी किती तिखट हवी त्याप्रमाणे आपण त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो, पण ही रेसिपी थोडीशी झणझणीतच छान लागते. आणि यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ आणि या मसाल्याच्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण कारली शिजवायला ठेवल्यात तर त्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलंय. तर इथे आपण अर्धा चमच्यालाही थोडंसं कमी इतकं मीठ टाकून घेतलंय. आता हे बारीक असं वाटून घेऊ. हे वाटताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तर हे असंच व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण वाटून घेतलंय आणि ते अशा पद्धतीने वाटून तयार झालंय. खूप फाईन पेस्टही नाही करायची आणि खूप जाडसर पण नाही. तर अशा पद्धतीने हे मसाल्याचं मिश्रण तयार करून घेतलंय. आणि इथे आपण यामध्ये गरम मसाला टाकायचा राहिलाय तर तो टाकून घेते. तर अर्धा चमचा गरम मसाला टाकू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि इथे मस्त आपल्या रेसिपीसाठी मसाला तयार आहे. आता आपण बघूया, आपण कारले शिजत ठेवून सात ते आठ मिनिटं होऊन गेलेत. तर हे बघा इथे कारले ही व्यवस्थित शिजलेली दिसतात. चेक करून बघू. तर हे बघा असं सुरीने हलकं जरी दाबलं तरी सुरी सहज आतमध्ये जाते. तर कारली ही व्यवस्थित म्हणजे जशी आपल्याला हवी तशी शिजून तयार आहेत. तर ही वरील बाजू आपण खाली करून आणि मिनिटभर शिजवू. आणि इथे आपली कारली ही अगदी व्यवस्थित शिजलेली आहेत. गॅस बंद करू आणि कारली थंड करून घेऊ. आपण कारली पाण्यातून बाहेर काढून घेऊ म्हणजे ती पटकन थंड होतील. आणि इकडे आपण ही कारली थंड होण्यासाठी ठेवलेली. आता यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते हलक्या हाताने दाबून ते पाणी काढून घेऊ. तर हे बघा अशा पद्धतीने कारल्यातील पाणी काढून घ्यायचं. खूप जास्त दाबायचं नाही, नाहीतर कारल्यांचे तुकडे पडतील. तर जेवढं पाणी काढता येईल तेवढंच काढून घ्यायचं. याने काय होतं, कारल्यांची चव ही मसाल्याने छान मुरून चविष्ट होते. एक्स्ट्राच्या पाण्याने पचपचीत लागत नाही, तर एकदम मसाला छान मुरून चविष्ट लागतात. त्यामुळे हे एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं. यामध्ये असणाऱ्या पाण्यामध्ये जो कडवटपणा असेल तर तो सुद्धा निघून जातो.
आणि इथे आपण सर्व कारल्यातील पाणी हे काढून घेतलंय. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला तो भरून घेऊ. तर हे बघा, जेवढं बसेल तेवढं यामध्ये भरून घ्यायचं आणि असं हलक्या हाताने बंद करायचं. तर अशाच पद्धतीने आपण सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घेऊ. अशा पद्धतीने जर का कारली बनवली तर मुलंही कारली मागून मागून खातील, इतकी छान होतात. कारली कडू म्हणून अजिबातच न खाण्यापेक्षा ही पद्धत वापरून जर का बनवली तर मुलंही आवडीने तर खातीलच, पण हळूहळू कडू भाज्यासुद्धा आवडीने खातील हे मात्र नक्की. आणि इथे आपण सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेतलाय आणि इथे एवढा मसाला हा राहिलाय तर तो सुद्धा आपण रेसिपीमध्ये वापरणारच आहोत. चला तर मग पुढची रेसिपी बघू. तर इथे गॅसवर कढई ठेवून गॅस लावून घेतलाय. आता कढईत तेल टाकून घेऊ. तर दोन ते तीन पळी इतकं तेल टाकून घेतलंय. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की पाच ते सहा लसूण पाकळ्या चिरून घेतल्यात त्या टाकून घेऊ. इथे आपण ही कमी तिखटाची मिरची घेतली आणि ती अशी उभी चिरून घेतली ती टाकून घेऊ. नेहमी लक्षात ठेवावं की मिरची तेलात टाकताना तिला थोडीशी चीर पाडून मगच टाकावी. जर का अशीच पूर्ण टाकली तर ती तेलात फुटू शकते आणि तेल अंगावर उडू शकतं, त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवावं. थोडंसं परतून झालं की यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतलाय तर तो टाकून घेऊ. व्यवस्थित परतून घेऊ. कांदा एकदम मऊ होईपर्यंत आता आपण थोडंसं कढीपत्ता टाकून घेऊ. कांदा छान मऊ झाला की एक मीडियम आकाराचा टोमॅटो हा असा चिरून घेतलाय तो टाकून घेऊ आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊ. आणि इथे कांदा टोमॅटो हे छान मऊ झालेत, व्यवस्थित असे शिजलेत. तर हे बघा, टोमॅटो पूर्ण मॅश होतोय, इतका छान शिजलाय. आता यामध्ये मसाला भरून ठेवलेली कारली टाकून घेऊ आणि परतून घेऊ. आता यामध्येच राहिलेला मसाला आहे तो टाकून घेऊ. आणि इथे आपण मिक्सरच्या भांड्यात पाववाटी इतकं पाणी टाकून घेतलंय ते यावर टाकून घेऊ. याने मसाले हे छान एकजीव होतील, मिक्स करून घेऊ. आता गॅसची फ्लेम स्लो करून घेऊ आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता येथे थोडाफार कारल्यात पाणी असेल ते सुद्धा असं यामध्ये उतरलंय. आणि जर का खूपच सुकं वाटलं तर वरून थोडंसं पाणी वापरू शकतो, जेणेकरून मसाले छान एकजीव होऊन भरीत एकदम चविष्ट होईल. आणि इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता पुन्हा झाकण ठेवू आणि दोन तीन मिनिटाची वाफ काढून घेऊ. आणि इथे आपण आणखी तीन मिनिट इतके गॅसच्या स्लो फ्लेमवरच छान शिजवून घेतलंय. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा मसाला शिजलाय आणि रंगसुद्धा बघू शकता खूपच भारी आलाय. गॅस बंद करून घेऊ आणि यावर चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि तुम्ही बघू शकता कारल्याचं भरीत हे किती छान झालंय आणि कारली ही अजिबात तुटलेली नाहीत, अख्खीच्या अख्खीच आहेत. तर त्यासाठी योग्य पद्धतीने शिजवून घेणं गरजेचं आहे. आणि इथे आपलं कारल्याचं अजिबात कडू न लागणारं असं चविष्ट भरीत तयार झालंय. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप चविष्ट होते. आणि हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन पण प्रेस करायला विसरू नका. तर चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.